प्रचलित नियमानुसार पुढील टप्पा निधीसह देण्याची घोषणा करा, अन्यथा सत्तावीस जूनपासून आझाद मैदानावर आंदोलन, अशी भूमिका या ठिकाणी अंशतः अनुदानित शिक्षकांकडून समोर येत आहे. बीडवरून सदर बातमी प्रसिद्ध हो झालेली आहे. याविषयी आपण माहिती बघणार आहोत. राज्यातील अंशतः अनुदानित शाळेंना प्रचलित नियमानुसार टप्पावाढ अनुदान द्यावे. या संदर्भात पंचवीस जून पूर्वी निधीसह अनुदान वितरित करण्याची घोषणा करावी, अन्यथा सत्तावीस जूनपासून मुंबई येथील आझाद मैदानावर आंदोलन करण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष श्री खंडेराव जगदाळे यांनी दिला असल्याची माहिती कृती समितीचे बीड जिल्हाध्यक्ष आत्माराम वावळ सर यांनी दिली. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये मुंबई आझाद मैदानावर विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळेत काम करणाऱ्या शिक्षक आणि शिक्षिका तर कर्मचाऱ्यांनी पुढील टप्पा वाढीसाठी मोठे आंदोलन केले होते. यावेळी राज्याचे शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून टप्पा वाढ देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु अद्यापही या शासनाने पूर्तता पूर्तता झाली नाही, त्यामुळे टप्पा वाढ अनुदान मिळालेले नाही. दरम्यान लोकसभा निवडणूक आचारसंहिता असल्याने अनुदान टप्पावाढीसह प्रक्रिया थांबली आहे. चार जून दोन हजार चोवीस पासून लोकसभा निवडणूक प्रक्रिया पूर्ण होऊन आचारसंहिता संपुष्टात आली आहे. आता केंद्रामध्ये तिसऱ्यांदा मोदी सरकार सत्तेत येत आहे. याच पार्श्वभूमीवर लवकरात लवकर राज्य शासनाने टप्पावाढ जाहीर करावी यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करण्यासाठी महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांची काल नऊ जून रोजी ऑनलाईन बैठक घेण्यात आली. या बैठकीत राज्य शासनाने पंचवीस जून पर्यंत प्रचलित नियमानुसार पुढील टप्पा निधीसह देण्याची घोषणा करावी या प्रमुख मागण्यांसह सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस नुसार तीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के अनुदानासह पात्र असलेल्या अनुदानावरील खाजगी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा वर्ग तुकड्या यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून वाढीव वीस टक्के वेतन अनुदान मंजूर करून प्रचलित धोरणानुसार अनुदान द्यावे. पंधरा नोव्हेंबर दोन हजार अकरा व चार जून दोन हजार चौदाच्या शासन निर्णयाचे वेतन अनुदान सूत्र शाळांना लागू करून यापुढील प्रतिवर्षी एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून पुढील टप्पा देण्यात यावा. शासन निर्णय बारा, पंधरा व चौदा फेब्रुवारीनुसार तीस दिवसात त्रुटीची पूर्तता केलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा ज्या वेतन अनुदानाच्या एका टप्प्याने मागे राहिल्या आहेत अशा शाळांना मागील थकीत टप्पा अनुदान देऊन एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून समान वेतन अनुदानाच्या टप्प्यावर आणावे. या मागण्यांच्या अनुषंगाने चालू पावसाळी अधिवेशनात निधीसह तरतूद करावी, अन्यथा येत्या सत्तावीस जून दोन हजार चोवीस पासून आझाद मैदानावर राज्यव्यापी आंदोलन करण्याचा इशारा कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीचे महाराष्ट्र अध्यक्ष तात्यासाहेब मस्कर आणि राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांनी दिला असल्याची माहिती कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीचे बीड जिल्हाध्यक्ष आत्माराम वावळ यांनी दिली आहे. त्यामुळे आता येत्या काळामध्ये प्रचलित नियमानुसार पुढील टप्पा निधीसह देण्याची घोषणा शासनातर्फे म्हणजेच शिंदे फडणवीस सरकार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर हे शिक्षकांना जो न्याय शिक्षक चोवीस वर्षापासून या न्यायाची वाट बघताय, चौदा वर्ष चौदा ते पंधरा वर्ष आता याला निर्णयाला झालेले आहे आणि हे जे धोरण दोन हजार एक पासून लागू झालेले म्हणजे आतापर्यंत चोवीस वर्ष या धोरणाला लागलेले आहे. काँग्रेसच्या काळामध्ये हे धोरण लागू करण्यात आलेलं होतं, कारण दोन हजार एकच्या दरम्यान काँग्रेसचं सरकार त्यामध्ये होतं आणि काँग्रेसच्या सरकारने शिक्षकांना हा कायम विनाअनुदानितचा शिक्का या ठिकाणी लावलेला आहे आणि यामध्ये असंख्य शिक्षकांचा बळी त्याच्यामध्ये गेला आणि अजूनही या शिक्षकांना न्याय मिळालेला नाही आहे चोवीस वर्षापासून. सर्व सरकार आले, यामध्ये काँग्रेस आलं, राष्ट्रवादी आलं, शिवसेना, नंतर भारतीय जनता पार्टी असेल, सर्व या शासनामध्ये कोणत्याही पक्षाकडून कोणत्याही सरकारकडून शिक्षकांना हा प्रश्न शंभर टक्के कुणीही सोडवू शकलेला नाहीये. परंतु आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, तसं उप दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांना ही एक सुवर्ण संधी आहे की जो प्रश्न काँग्रेसच्या काळामध्ये तयार झालेला होता आणि त्याला चोवीस वर्ष झाले, यामध्ये असंख्य शिक्षकांनी पगार वेळेवर पगार होत नसल्यामुळे जीवन यात्रा जी आहे ती संपवलेली आहे. तर या सरकारला शंभर टक्के सुवर्ण संधी आहे. हा प्रश्न जर मार्गी लावला तर यामध्ये साठ हजार शिक्षक आणि त्यांचे कुटुंबीय यांचं जो आशीर्वाद आहे तो निश्चित शिंदे फडणवीस सरकार मागे निश्चितच उभा राहील. परंतु आता हा निर्णय कशा पद्धतीने होतोय की याला विलंब लावून पुन्हा काहीतरी आडकाठी लावून हा पुन्हा लांबणीवर टाकण्यात येतोय, या सर्व गोष्टी जनतेला समजतात आणि त्याचा कुठेतरी आशीर्वाद रूपी जो परिणाम आहे तो पाहायला मिळत असतो. त्यामुळे आता येत्या काळामध्ये काय होते याची देखील माहिती पुढे आल्यानंतर ती आपण बघणार आहोत.